सोलरचं जी योजना चालू आहे, सोलर प्रधानमंत्री सोलर पंप योजना सुरू आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, ठीक आहे. मुख्यमंत्री सौर वाहिनी वीज योजना सुरू आहे. तर काही लोक या अंतर्गत फ्रॉड करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतात. तर मी तुम्हाला संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की कशा प्रकारे याच्यामध्ये घोटाळे होतात, जेणेकरून जर आजचा व्हिडिओ तुम्ही बघितला तर तुम्ही कधीच अशा प्रकारच्या घोटाळ्यामध्ये नाही अडकसाल. प्रत्येक व्हिडिओची माहिती तुम्हाला ठिकाणी मिळेल. तर हा जो व्हिडिओ आहे हा तुमच्यासाठी खूप खूप महत्त्वाचा आहे, तो हा शेवटपर्यंत बघायला पाहिजे तुम्ही, ठीक आहे, बघा, ठीक आहे. आणि हे बघा, सर्वात आधी एक लाईक करून टाका आणि आपल्या चॅनलबद्दल दोन शब्द सांगतो. हे बघा, महाराष्ट्रातल्या हजारो लोकांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे. कशासाठी केलेलं आहे? कारण आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती असते म्हणून त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हालासुद्धा सरकारी योजनाची माहिती या ठिकाणी माहिती पडेल, ठीक आहे. तर भावांनो, तुम्ही सर्वप्रथम तुम्हाला सांगतो सरकारी योजनाचा विषय आहे, तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हालासुद्धा सरकारी योजनेची माहिती भेटली पाहिजे भावांनो. कारण की बघा, सरकारी योजनाची माहिती कोणीच सांगत नाही मित्रांनो. ग्राहक सेवा केंद्रावर सुद्धा पैसे या ठिकाणी घेतले जातात, 50 रुपये, 100 रुपये, परंतु मी या ठिकाणी मोफत या ठिकाणी सांगतो. असो, तर भावांनो, आता मी तुम्हाला सर्वप्रथम फ्रॉड सांगणार आहे, कसा होतो आणि कुठे झालेला आहे, ठीक आहे. आणि त्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे की कशा प्रकारे तुम्ही शेतामध्ये ही जो योजनेच्या अंतर्गत सोलर प्लेट लावू शकता, कशा प्रकारे तुम्ही तुमच्या घरावर सुद्धा या ठिकाणी सोलर प्लेट लावू शकता, कशा प्रकारे तुम्ही सोलर जो एक सोलर फवारणी स्वयंचलित सौरचलित एक सोलर पंप आहे, तो आपण शेतकरी खांद्यावर घेऊन शेतात फवारतो ना तो पंप, तर तो कसा मागवायचा, शासकीय अनुदान, मी सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जेवढी सोलरच्या संदर्भात योजना आहेत त्या सर्व योजना, त्या सर्व सोलरच्या संदर्भात योजना मी आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. म्हणून हा जो व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, ठीक आहे. कारण मी तुम्हाला जे माहिती सांगणार आहे याची पूर्ण माहिती मी घेतलेली आहे आणि ही जी तुम्हाला मी फसवणूकसाठी सांगणार आहे तर हे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी टाकलेले आहे, जेणेकरून तुम्ही सुद्धा ती माहिती या ठिकाणी वाचू शकता, ठीक आहे. तर तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती सुद्धा वाचू शकता व्हिडिओ बघितल्यानंतर. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा मित्रांनो, शेतामध्ये सोलर पंप अनुदान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी शेतामध्ये, तुम्ही थंबनेलवरती बघू शकता कशा प्रकारे शेतकऱ्यांनी शेतामध्ये या ठिकाणी सोलर पंप लावलेले आहेत, ठीक आहे. तर भावांनो, या ठिकाणी तुम्हाला सांभाळून असं राहायचं आहे की काही लोक काय करतात, काही ठेकेदार आहेत, बनावट ठेकेदार असतात, ते म्हणतात की आम्ही तुम्हाला सोलर बनवून देतो, सोलर बसवून देतो. आता यवतमाळ जिल्ह्यातील घटना आहे मित्रांनो. यवतमाळ जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्याला 15 लाख रुपयांनी या ठिकाणी गंडवण्यामध्ये आलेला आहे.
म्हणजे 15 लाख रुपये शासनानं त्या शेतकऱ्याला अनुदान दिलं आणि सोलर प्लांट बसवून देणाऱ्या व्यक्तीनं त्या ठिकाणी ते पैसे या ठिकाणी घेऊन लुबाडून टाकलं. ते घटना घडली मित्रांनो. तर यवतमाळ जिल्ह्यातली घटना आहे आणि हे तुम्ही मी मनानं सांगत नाही आहे, न्यूजवर बघा, पेपरामध्ये वाचा किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये वाचा, ठीक आहे. तर या लोकांपासून सांभाळून जे ओळखीचे लोक आहेत त्यांनाच तुम्ही या ठिकाणी ऑर्डर द्या, तुम्हाला पैसा मिळाल्यानंतर. आता आपण बोलूया महत्त्वाच्या विषयावरती, कशाप्रकारे तुम्हाला अनुदान मिळेल, कशाप्रकारे तुम्हाला पैसे मिळतील, कशाप्रकारे तुम्ही या योजनांसाठी पात्र होसाल, तरी संपूर्ण माहिती आपण डिस्कस करूया, ठीक आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि बघा, सरकारी योजनांसाठी जर अजूनसुद्धा तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या भावांनो, लवकरात लवकर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. परत परत मी तुम्हाला ते सांगत आहे. तर मित्रांनो बघा, सर्वप्रथम मी तुम्हाला आता तीन योजनेबद्दल सांगणार आहे. पहिली योजना सोलर पंप योजना, जी शेतात बसवत होते. दुसऱ्या नंबरची योजना आपली प्रधानमंत्री सूर्यघर योजना, जी आपल्या घरावरती आपण सोलर प्लेट बसवतो ते. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो की स्वयंचलित सौर पंप, म्हणजे शेतामध्ये जेव्हा शेतकरी फवारतो मित्रांनो, ते फवारणी करण्याच्या वेळेस एक शासन त्याला असा पंप देणार आहे की ते त्याला सोलर प्लेटपासून बनवलेला आहे तो, म्हणजे त्याची चार्जिंग जी आहे ते सोलर प्लेटने होणार आहे आणि ॲटोमॅटिक फवारण्याचं काम तो पंप त्या ठिकाणी शेतात करणार आहे. असा तो पंप आहे. आणि याची जी माहिती आहे खूप कमी लोकं सांगतात आणि जवळजवळ माहिती कोणाला माहिती नाही, ही योजना पण कोणाला माहिती नाही. तर हा व्हिडिओ खूप खास होणार आहे, तर सांगतो मी तुम्हाला. अशी अपेक्षा करू नका की पटकन सांगून टाकीन, महत्त्वाची माहिती आहे, त्याला वेळ लागतो मित्रांनो, कामाची माहिती असली तर, ठीक आहे. तर भावांनो चला, तर हे बघा, तुम्हाला सर्वप्रथम मी सांगणार आहे शेतामध्ये सोलर पंप कसा लावायचा. तर बघा मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी कोणतेही डॉक्युमेंट या ठिकाणी ग्राहक सेवा केंद्रावरती न्यायचे आहेत, ते सर्व डॉक्युमेंट मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी एक मिनिट, मी या ठिकाणी ग्रीन्स माझे बॅकग्राऊंड थोडंसं बदलवतो, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, एक काय झालं या ठिकाणी मित्रांनो, कमेंट्स ऑन केलेले आहे, थोडा इश्यू झालेला आहे. हां, तर मित्रांनो बघा, मी काय म्हणत आहे तुम्हाला, तर सर्वप्रथम तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन हा फॉर्म भरायचा आहे की शेतामध्ये सोलर पंप अनुदान आहे त्याचा फॉर्म तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन भरायचा आहे. सांगायचं आहे की आम्हाला या ठिकाणी सोलर पंप अनुदानचा फॉर्म भरायचा आहे. आता डॉक्युमेंट काय पाहिजे, डॉक्युमेंट तुम्ही लिहून घ्या किंवा लक्षात ठेवा. मी खूप महत्त्वाचे डॉक्युमेंट तुम्हाला या व्हिडिओच्या अंतर्गत सांगत आहे. तुम्हाला तुमचं आधार कार्ड पाहिजे, तुमचं पॅन कार्ड पाहिजे, तुमचा शेतीचा जो सातबारा आहे तो पाहिजे, त्याच्यानंतर रहिवासीचा दाखला आहे तुमचा, तो पाहिजे. त्याच्यानंतर मित्रांनो तुमचा जो आधार कार्ड आहे तो तुमच्या बँकेमध्ये लिंक करून टाका, ताबडतोब लिंक करून टाका, ठीक आहे. कारण त्याच्यावरती जो OTP येते त्याच्यावर पैसे येणार आहेत, तुमच्या खात्यावर पैसे येणार आहेत. तर त्यासाठी तुमचा जो OTP आहे, तुमचा जो फोन नंबर आहे, जो आधार कार्ड नंबर आहे, तो तुमच्या बँक अकाउंटशी लिंक असणं हा अत्यंत महत्त्वाचा आहे मित्रांनो. म्हणून तो जो तुमचा आधार कार्ड नंबर आहे ते तुमच्या बँकिंग अकाउंटशी लिंक करून टाका, ताबडतोब लिंक करून टाका, ठीक आहे. आता तुम्हाला हे सर्व डॉक्युमेंट घेऊन जायचे आहे आणि नंतर एक 8अ नावाचा फॉर्म असतो. हा 8अ नावाचा फॉर्मसुद्धा खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो, ठीक आहे. तर हे बघा, मी पुनश्च एक वेळा सांगतो, Aadhaar card, PAN card, Aadhaar card, PAN card, त्याच्यानंतर जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, ठीक आहे, बँकेचं पासबुक. सर्वात महत्त्वाचा सांगतो, आधार कार्ड, पॅन कार्ड, बँकेचं पासबुक. आणि त्याच्यानंतर मित्रांनो 8अ नावाचा फॉर्म असतो, तो असला तर ठीक, पण तो घेऊन जा, ठीक आहे. तर हे तुम्हाला मी डॉक्युमेंट सांगितलेलं आहे. पुनश्च एक वेळा सांगतो, आधार कार्ड, पॅन कार्ड, बँकेचा पासबुक आणि 8अ नावाचा फॉर्म, जातीचा दाखला असला तर, उत्पन्न दाखला असला तर, हे सर्व डॉक्युमेंट घेऊन ग्राहक सेवा केंद्रावरती जायचं आणि त्यांना म्हणायचं की आम्हाला शेतीमध्ये जो सोलर पंप बसवतात तो फॉर्म या ठिकाणी भरायचा आहे, तर तो फॉर्म जाऊन भरून टाका. तो भरल्याच्या नंतर महाराष्ट्र सरकार त्या ठिकाणी तुमच्या बँक अकाउंटमध्ये DBT पद्धतीने पैसे टाकेल. DBT पद्धत काय आहे तर बघा, डायरेक्ट ट्रान्सफर बेनिफिट हा DBT पद्धत आहे, म्हणजे नवीन पद्धत आलेली आहे लाडक्या बहीणपासूनच. जसं की आता हे बघा, बऱ्याचशा लोकांना या ठिकाणी फक्त प्रधानमंत्री PM किसान योजना माहिती आहे, परंतु PM किसानसारख्या अनेक योजना आहेत ज्याचे तुम्हाला महिन्याला पैसे मिळतात. आता त्याच्यावर एक वेगळा व्हिडिओ बनवेन मी, त्याच्यावरती ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले आहेत, तर तुम्ही माझ्या चॅनलला भेट द्या आणि ते बाकीचे व्हिडिओ बघून घ्या. तर आता आपण बोलूया दुसऱ्या विषयावरती, त्याचं नाव आहे प्रधानमंत्री सूर्यघर योजना. तर आता हे प्रधानमंत्री सूर्यघर योजना काय भानगड आहे ते बघूया आपण. तर मित्रांनो, ही जी प्रधानमंत्री सूर्यघर योजना आहे तर नेमकं हे काय भानगड आहे मी तुम्हाला सांगणार आहे. हे बघा, तर ते प्रधानमंत्री सूर्यघर योजना जी आहे भावांनो, तर हे प्रधानमंत्री सूर्यघर योजनेअंतर्गत तुमच्या प्रत्येकाच्या घरावरती एक सोलर पंप बसवता आला पाहिजे आणि लाईनचं बिल हे 300 युनिट हे प्रत्येक माणसाला भेटलं पाहिजे आणि लाईनची बचत झाली पाहिजे, विजेची बचत झाली पाहिजे, असा उद्देश या योजनेचा आहे मित्रांनो. या योजनेचं नाव आहे प्रधानमंत्री सूर्यघर योजना, ठीक आहे. तर हे बघा, याचे डॉक्युमेंट काय पाहिजे, तुमचं आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड, तुमचं बँकेचं पासबुक, ठीक आहे, त्यानंतर तुमचं उत्पन्नाचा दाखला, ठीक आहे, आणि आधार कार्ड मस्ट आहे. आणि हे सर्व डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रावरती जायचं आहे आणि ग्राहक सेवा केंद्रावरती गेल्याच्या नंतर हा जो फॉर्म आहे प्रधानमंत्री सूर्यघर योजनेचा भरून टाकायचा आहे. ठीक आहे, काहीही अडचण आली तर मला कमेंट करू शकता किंवा तुम्हाला डॉक्युमेंटची काही अडचण येणार नाही, कारण तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रावरचा व्यक्ती सर्व सांगून देईल. तुम्हाला तिथे जायचं आहे आणि तो फॉर्म भरल्याच्या नंतर DBT पद्धतीने तुमच्या खात्यामध्ये शासन या सूर्यघर योजनेसाठी पैसे टाकीन. तर हे बघा, याच्या अंतर्गत तुम्हाला 78,000 म्हणजे 78% पैसे या ठिकाणी भेटतात. आता त्याच्यामध्ये 4-5 प्रकार आहे. त्या सोलर प्लेटमध्ये तुम्हाला लहान आकार साईजची पाहिजे की मोठ्या साईजची पाहिजे की सर्वात मोठ्या आकाराची पाहिजे. तर बऱ्याचशा लोकांनी जर तुम्ही मीडियम साईजची घेतली तर 20 ते 30 हजार या ठिकाणी शासन अनुदान देते आणि अतिशय जास्त साईजची घेतली तर 70 ते 80 हजार एवढं अनुदान शासन या ठिकाणी देते. तर मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही खूप मोठ्या आकाराची जे आहे, मोठं पीस जे आहे ते घ्या आणि या ठिकाणी तुमच्या घरावरती सोलर बसवून प्रधानमंत्री सूर्यघर योजनेचा या ठिकाणी लाभ घ्या मित्रांनो. ठीक आहे, आता आपण बोलूया, हे तुम्हाला सांगितलं. आता हे सर्व ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन तुम्ही फॉर्म भरून घ्या. ठीक आहे, आता आपण बोलूया मित्रांनो या ठिकाणी स्वयंचलित फवारणी पंप, सोलर फवारणी पंप. तर बघा, हा असा पंप आहे मित्रांनो की तो सोलर प्लेटपासून बनलेला आहे आणि तो ॲटोमॅटिक सौरचलित आहे, म्हणजेच ॲटोमॅटिक तो चालतो, तुम्हाला काहीच मेहनत करायची गरज नाही आहे. आणि तरी चार्जिंग जे आहे फक्त या ठिकाणी उन्हात ठेवल्याबरोबर तरी चार्जिंग या ठिकाणी होऊन जाते. तर हा जो पंप आहे मित्रांनो, याच्यावर तुम्ही ग्रामपंचायतमध्ये अर्ज करू शकता, पंचायत समितीमध्ये अर्ज करू शकता किंवा ऑनलाईनवरती करू शकता. शहरात असाल तर महानगरपालिकेत अर्ज करू शकता. परंतु मी तर तुम्हाला सांगेन तुम्ही ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन फॉर्म भरून टाका, कारण जर ऑफलाईन पद्धती आहेत, जसं की तुम्ही खूप वेळ खाऊ आहे ग्रामपंचायतमध्ये किंवा पंचायत समितीमध्ये जासाल तर खूप वेळखाऊ पद्धत आहे मित्रांनो, ते तिथे जाऊन तरी का फायदा नाही. म्हणून तुम्ही ताबडतोब या ठिकाणी ग्राहक सेवा केंद्रावरती जा आणि ते फॉर्म लवकरात लवकर भरून घ्या, जेणेकरून तुम्हाला ती योजनेचा फायदा भेटला पाहिजे. ठीक आहे, परत एक मी 3 योजनाचे नाव लिहून घ्या. पहिली योजना सोलर पंप अनुदान योजना, ठीक आहे. दुसरी योजना प्रधानमंत्री सूर्य घर योजना आणि तिसरी योजना स्वयंचलित सोलर पंप योजना. हे लिहून घ्या, हे खूप कामाची आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह. काहीही अडचण आली तर क्लिक करा आणि चॅनल आपल्याला कमेंट करा. आणि मित्रांनो, निश्चितच या ठिकाणी तुम्ही मला माझे जे बाकीचे व्हिडिओ मी टाकलेले आहेत ते बाकीचे व्हिडिओ मला तुम्ही माझे बघा चॅनलवरती जाऊन. ठीक आहे, ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.